नमस्कार मंडळी, लोकसभेसाठी चार टप्प्यांचं मतदान पूर्ण झालंय. पाचव्या टप्प्यातील मतदान वीस मे रोजी होणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातील पंचेचाळीस जागांपेक्षा जास्त जागा जिंकण्याचं लक्ष हे महायुतीने महाराष्ट्रात ठेवलंय. तर एनडीए प्रणित भाजप सरकारने अबकी बार चारसो पारचा नारा सुरुवातीला दिलेला आपण पाहिला होता, मात्र आता थोडासा त्या घोषणा कमी झालेल्या दिसतात. तर आता अबकी बार मोदी सरकार इतक्याच काही घोषणा आपल्याला पाहायला मिळतात. दरम्यान महायुतीने महाराष्ट्रात पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा जिंकण्याचं लक्ष ठेवलंय. त्यापैकीच आज आपण भाजपचा बालेकिल्ला समजला जाणाऱ्या dindoriloksabha मतदारसंघाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी तेजस बाबत, ऋतम मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण कांदा आणि द्राक्ष यांची सगळ्या सर्वाधिक उत्पादन किंवा सगळ्या सर्वाधिक निर्यात करून देणाऱ्या dindoriloksabha मतदारसंघाविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. या ठिकाणी महायुतीने केंद्रात आरोग्य राज्यमंत्री असणाऱ्या डॉक्टर भारती पवार यांना येथून उमेदवारी दिली आहे. तर महाविकास आघाडीतर्फे नवखे उमेदवार असलेले bhaskarbhagre यांना dindori लोकसभेमध्ये रिंगणात उतरवण्यात आलं. यामुळे नवखा उमेदवार आणि केंद्रीय राज्यमंत्री यांच्यात ही लढत असल्यामुळे येथील निवडणूक थोडीशी आव्हानात्मक झालेली आहे भाजपसाठी, कारण पुनर्रचनेनंतर dindoriloksabha हा भाजपने एक हाती आपल्या हातात ठेवला होता. मात्र यंदाचे सगळे कांदा निर्यात बंदीचा प्रश्न असेल किंवा इतर काही गोष्टी असेल, त्यामुळे भाजपला ही जागा राखण्याचं आव्हान आता निर्माण झालं आहे. वंचित बहुजन आघाडीने या ठिकाणी उमेदवार दिलेला नाहीये. तसेच माकप पक्षाने देखील माघार घेतल्यामुळे येथे मतविभाजनाचा धोका टळला आहे. त्यामुळे डायरेक्ट लढत ही भारती पवार विरुद्ध bhaskarbhagre अशीच आपल्याला होताना दिसणार आहे. गेल्या अनेक वर्ष भाजपचा बालेकिल्ला असणारा हा dindoriloksabha मतदारसंघ यंदा कांदा निर्यात बंदी असेल किंवा द्राक्ष संदर्भातली काही गोष्टी असतील या किंवा ओबीसी समाजामध्ये जे आरक्षणावरून नाराजी आहे त्यामुळे चांगलाच गाजताना दिसतोय. डॉक्टर भारती पवार यांना उमेदवारी दिल्यानंतर पक्षांतर्गत काहीशी नाराजी पण पाहायला मिळाली, कारण त्यांचा लोकांशी नसलेला कमी असलेला जनसंपर्क किंवा त्यांच्या स्वीय सहाय्यकाकडनं चालत असलेला कारभार या दृष्टीने त्यांच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांमध्ये किंवा भाजपच्या संघटनेत दिंडोरीमध्ये नाराजी असल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यामुळे कांदा निर्यात बंदीप्रमाणेच पक्षांतर्गत नाराजीचा फटका देखील भारती पवार यांना निवडणुकीत बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे भाजपच्या आणि महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी तेथे प्रचार सभांचा धडाका लावला होता, त्यामुळे काही फरक पडणार का हे पाहावं लागणार आहे. दरम्यान विधानसभा मतदार क्षेत्रांच्या ह्याच्यानुसार जर गणित राजकीय गणित पाहिली तर dindori लोकसभेत येणारे साहीच्या साही विधानसभा मतदारसंघ हे महायुतीच्या ताब्यात आहेत. त्यामुळे येथे भाजपची आणि महायुतीची ताकद मोठ्या प्रमाणात दिसून येते. त्यामुळे bhaskarbhagre यांना फार मोठे मेहनत या ठिकाणी करावी लागणार आहे निवडून येण्यासाठी. दिंडोरीमध्ये अजूनही बेरोजगारीचा प्रश्न असेल किंवा तेथे प्रचंड मोठ्या प्रमाणात तीव्र पाण्याची टंचाई आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी आणि शेतमजूर अशा मतदारांची संख्या मोठी असल्यामुळे कांदा निर्यातबंदी हा मुद्दा खूप मोठा फॅक्टर ठरू शकतो निवडणुकीमध्ये. आरोग्याचा प्रश्न असेल, स्थलांतराचा प्रश्न असेल, पाणी टंचाईचा प्रश्न असेल, उद्योगधंद्यांचा प्रश्न असेल, रोजगाराचा प्रश्न असेल, या अनेक प्रश्नांवर अजूनही दिंडोरीत म्हणावा तसं काम झालेलं नाहीये. त्यामुळे येथील युवकांना रोजगारासाठी मोठ्या शहरांमध्ये जावं लागतंय. पाणी टंचाई असल्यामुळे खूप मोठ्या समस्यांचा सामना लोकांना करावा लागतो, कारण मनमाडसारख्या शहरात देखील जवळजवळ वीस ते बावीस दिवसांनी पाणी पुरवठा होताना आपण पाहतोय. त्यामुळे येणारा खासदार हा येथील समस्या सोडवण्यासाठी कशा प्रकारे काम करणार यासाठी जनता कोणाला साथ देणार हे आता आपल्याला चार जून रोजी स्पष्ट होईल. दरम्यान महायुतीचा प्रचार हा राम मंदिर, आर्टिकल तीनशे सत्तर किंवा पंचवीस कोटी गरिबांना दारिद्र्य रेषेच्या वर आणणं, दीन दलित गोर गरीब समाजासाठी समाजासाठी आणलेल्या योजना असतील किंवा सुरक्षेच्या दृष्टीने भारत भारत आत्मनिर्भरतेकडे करत असलेली वाटचाल असेल, अशा अनेक गोष्टींवर प्रचार करताना दिसतोय. थोडक्यात गेल्या दहा वर्षातला विकास लोकांसमोर ठेवला जात आहे. तर विरोधकांकडनं वाढती महागाई, E D, C B I, income tax यांची विरोधकांवर होत असलेली कारवाई, बेरोजगारी किंवा वाढती महागाई किंवा चीनने केलेले आक्रमण असेल, भूभागावर अरुणाचल प्रदेशच्या वगैरे अशा अनेक मुद्द्यांवर विरोधकांचा प्रचार फिरताना दिसतोय. मात्र या सगळ्या गोष्टींमध्ये विरोधक म्हणजे जी इंडिया आघाडी आहे त्यांच्याकडे पंतप्रधान पदाचा योग्य असा उमेदवार त्यांनी जनतेसमोर नेलेला नाहीये. त्यामुळे जनता त्यांना साथ देणार का हे देखील पाहावं लागेल. जर का तुम्हाला dindoriloksabha मतदारसंघाचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या Ritam Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा नवीन जागेच्या माहितीसह लवकरच भेटूया. धन्यवाद.